नमस्कार, Muktai crochet and fashion मी सविता सुर्वे आपलं स्वागत करते. आज आपण शिकणार आहोत 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीचा खणाचा फ्रॉक. तर यासाठी आपल्याला लागणारी मापे पूर्ण उंची, कमर उंची, छाती घेर, कमर घेर, शोल्डर, मुंडा खोली. त्याच्यानंतर आपल्याला गळा खोली, गळा रुंदी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी आपल्याला एक मीटरचा खणाचा कपडा लागणार आहे आणि तेवढंच आपल्याला अस्तरही लागणार आहे. सुरुवातीला आपण अस्तर कटिंग करून घेणार आहोत. तर अस्तर कापताना आपल्याला घेर काढायचे आहे. सुरुवातीला घेर काढताना आपण पाठीमागचा आणि पुढचा घेर हा वेगवेगळा काढणार आहोत. तर इथे मी हे पहा, इथे मी 4 पदरी घडी करते. इथे मी 4 पदरी घडी केली आणि आपल्याला बघा 1 2 3 4 असे 4 पदरी घडी केली. घडीची बाजू आहे त्या साईडने आपण माप टाकतो. इथे आपली पूर्ण उंची 18 आहे, तर आपल्याला 18मधून 8 वजा करायचे जी आपली कमर उंची आहे आणि 10 आपल्याला कमरेखालची उंची 10 हवी आहे. प्लस त्याच्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन 1 ते 1.5 इंच घेतं. मी 1च इंच घेते कारण ते अस्तर आहे, थोडंसं कमी असेल तरी काय फरक नाही पडत. हे पहा, 5.5 हे आपण कमर घेर आपला आणि छाती घेर 22 आहे. 22चा चौथा आपण 5.5 प्लस 1.5 इंच असे 7 इंच घेतलेले आहे. आता आपण जी उंची घेतली आहे कमरेपासून कमरेखालची 11, तेवढीच आपण इकडेही घेतो आहे 11 इंच. आता आपण हे पॉईंट एकमेकांना जोडून घेऊया. इथे आपण हे गोलाकारमध्ये जोडून घेऊया. आणि आता आपण हे कैचीच्या साहाय्याने कापून घेऊया.
हा पहा, आपले हे दोन भाग झालेत, एक पुढचा मागचा असे आपण दोन भाग काढले. आता आपण बॉडीचा भाग कापून घेऊया. इथेही आपण हे पहा दोन पदरी घडी घातली आणि घडीच्या बाजूनेच आपण माप टाकतोय. तर आपल्याला 8 इंच उंची पाहिजे, कमर उंची 8 इंच. शोल्डर आपण 4.5 घेतली आणि मुंडा खोली आपण 5 घेतली. शोल्डर आपली 4.5, मुंडा खोली 5 आणि कमर उंची आपली 8, 8 प्लस 1 इंच 9 घेतली. इथे आपण छातीचा चौथा प्लस 1.5 इंच घेतले. छातीचा चौथा, आपली छाती 22 आहे, 22चा चौथा 5.5, 5.5 प्लस 1.5 इंच 7 इंच घेतले आपण. आता आपण हे सगळे पॉईंट जोडून घेऊया. आणि इथे आपण पुढचा मागचा, ही लहान मुलगी असल्यामुळे आपण इथे पुढचा मागचा जो आपला मुंडा आहे तो आपण एकसारखा घेतो, पुढचा किंवा मागचा असा वेगवेगळा टाकत नाही. इथे आपण गळा टाकणार आहोत. गळा रुंदी आपली 2.25 असणार आहे, 2 ते 2.25 पुरेसी आहे, तर मी इथे 2.25 घेते गळा रुंदी. आणि गळा खोली आपण 3 घेतो. साधारणतः हे माप 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीला व्यवस्थित होतं. 3 इंच गळा खोली आणि 2.25 इंच आपण गळा रुंदी घेतली. आणि आपण इथे मुंड्यालाही आकार देण्यासाठी 0.75 इंचाचे, हे पहा 0.75 इंचाचा आकार दिलाय आणि इकडे गळ्यालाही आपण 0.75 इंचाचाच आकार देणार आहोत आणि गळा आपण गोल करणार आहोत. हे झालं आपलं बॉडीचं माप. तर आपण आता कापून घेऊया. इथे आपण पुढचा मागचा भाग एकसारखाच काढलेला आहे. हे पहा, असंच आपण पाठीमागचा भागही काढणार आहोत.
आता आपण मेन फॅब्रिक आपलं, सॉरी, आपल्याला इथे काज आणि बटनपट्टी किंवा आपण जीपी लावू शकतो, पण मी त्या छोटी मुलगी असल्यामुळं काज आणि बटन पट्टी केलेली आहे आणि काज बटन पट्टीच लावणार आहे. तर आपण 1 इंचाची रुंदी आणि साधारणतः गळ्यापासून कमरेपर्यंत जेवढं माप येतं तेवढे उंचीची पट्टी काढून घेतली आहे आणि मी कापून घेते. आपण ही अस्तरचीच करतोय, तुम्ही फॅब्रिकची पण घेऊ शकता. वर मेन फॅब्रिक असेल तुमचं त्याची पट्टी घेऊ शकता. हे पहा, हे आपलं मेन फॅब्रिक. आता आपण हे कट करणार. सर्वात आधी आपण घेर काढणार आहोत. घेर काढताना आपण जो आपला कमरेचं माप आहे त्याच्या आपण 2 ते 3 पट जसा आपला कपडा असेल तसा कपडा तेवढा कपडा घेतो. जास्त असेल तर जास्त घ्यायचा, कमी असेल तर थोडंसं कमी करायचं. आता आपली उंची आहे 18, 18मधून 8 वजा केले तर आपल्याला 10 घेरसाठी 10 उंची हवी. तर शिलाई मार्जिनसाठी आता आपल्याला वरती फक्त शिलाईमध्ये आपलं अर्धा इंच जाईल म्हणून 10.5, म्हणून इथे मी 10.5 इंच घेणार आहे. आणि जो लांबीला घेते तो मी साधारणतः 2 ते 2.5 पट जास्त घेते कपडा. कमरेचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा 2 ते 2.5 इंच जास्त घेते, 2 ते 2.5 पट जास्त घेते, सॉरी 2 ते 2.5 पट. इथे मी आपली साधारणतः 14 इंच कमरचा भाग येतो आहे एक साईडचा, तर मी इथे 32 इंचाचा कपडा घेते. 16, 16 दुणे 32, 32 इंचाचा घेते पुढच्या भागासाठी आणि पाठीमागच्या भागासाठी तेवढाच घेते. आणि इथे मी थोडासा कपडा ठेवला आहे जो आपल्याला पुढे फ्रंटला डिझाईन करता येईल. आपण त्याचं काही करू शकतो, असंही लावू शकतो, बो बनवू शकतो. इथे मी आता 10.5 इंचाची खूण करून घेते. पूर्ण 10.5चे खूण करून घेते. हे पहा, आणि मी पुढे थोडासाच कपडा ठेवला आहे जो आपल्याला गळ्यापासून कमरेपर्यंत पट्टी पुरेल एवढा कपडा पुढे शिल्लक ठेवला आहे, कारण आपल्याला ही पट्टी लावायची आहे पुढच्या भागावरती.
तर ते माझं खून करून झालेलं आहे, तर मी याला कापून घेते घेरला, म्हणजे आपल्याला घेरचे दोन भाग मिळून जातील, एक पुढचा आणि एक मागचा. 10.5 इंच उंची आणि लांबी आपण साधारणतः 32 इंच घेतली एका भागाची. असे आपण दोन भाग काढलेले आहेत, एक पुढचा आणि पाठीमागचा घेरसाठी. हे पहा, आणि मी आता ह्या छोट्या छोट्या ज्या प्लेट्स घालून आपण अस्तरवरती सेट करतो. आता आपण बॉडीचा भाग काढूया. इथे आपण दोन पदरी घडी घातली आणि ती अजून दुहेरी अजून घालून चार पदरी करतोय, जेणेकरून आपल्याला पुढचा आणि मागच्या बॉडीचा भाग मिळून जाईल. हे पहा, आता इथे मी आपला मेन अस्तरचं कटिंग ठेवते आणि कापून घेते. हे पहा, आता माझे पुढचा आणि मागचे दोन्ही भाग काढून झालेले आहेत. आता आपण जी नॉड आहे आपली ती काढायची आहे. त्याच्या आधी आपण ह्या पट्ट्या काढून घेऊया, ज्या आपण काठ सोडले होते ना ते कापून घेऊया. आणि आपण नॉडसाठी जी कमरेला बांधतो आपण त्या नॉडसाठी आपण दोन नॉड लागतील आपल्याला. त्यासाठी आपण 14 इंच ते 15 इंच लांबी आणि 3 इंच रुंदी घेतली. तर आपण इथं दोन पट्ट्यांचं कटिंग करतो. हे पहा, 3 इंच रुंदी घेतली आणि 15 इंच लांबी घेतली. तर मी हे पहा, मी तर कापून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हा भाग मी मधून पण कापून घेतो. जो आपला घडीचा भाग आहे हा मी कापून घेते, म्हणजे आपल्याला दोन नॉट मिळून जातील. तुम्ही अजून ब्रॉडही बनवू शकता याच्यापेक्षा. आणि इथे मी एक त्रिकोणी आकार देते, जो कोन असा शिवल्यावरती खाली येतो. हे पहा, आता आपण जो अस्तरचा घेर आहे तो कसा शिवायचा सांगते. आपण इथे खाली दुमडपट्टी मारणार आहोत. अर्धा ते पाऊण इंचाची दुमडपट्टी मारून घ्यायची आहे.
हे पहा, मी मारून घेतली पट्टी. दुसरा भाग आहे आपण असंच करणार आहोत. आता याच्यावरती आपल्याला याला काट असल्यामुळे, जो खणाचा कपडा आहे त्याला काट असल्यामुळे त्याला खाली कुठेही शिलाई मारायची नाही आहे, म्हणून आपण शिलाई मार्जिनही घेतली नाही त्याची. वरती आपण इथे चुन्या मारून घेणार आहोत आणि जेवढा तुमचा कमरेचा अस्तरचा भाग आहे त्याच्यावरती आपण हे जोडणार आहोत. चुन्या घालून घ्यायच्या. मी ते साधे चुन्या घातल्या, तुम्ही बॉक्स प्लेटसुद्धा मारू शकता. मी साध्याच प्लेट्स मारलेत. हे पहा, हे मेशाच्या प्लेट्स मारलेत आणि हे अस्तरला जोडून घेतले. आता मी हा दुसरा भागही सेम असाच केला आहे. आता ही बॉडीचा भाग आहे, तर हा मी सरळ ठेवते. बघा, इथे आपण उलट सुलट शिवणार आहोत. याने आपली फिनिशिंग चांगली दिसते आणि शोल्डरला आपल्याला शिलाई पण दिसत नाही. तर आपण हा सरळ भाग ठेवलेला आहे फॅब्रिकचा, मेन फॅब्रिक, आणि त्याच्यावर आपण अस्तरचं फॅब्रिक टाकतोय. हे बघा, तर इथे आपण साधारणतः शिलाई मारतोय, ते मी तुम्हाला डॉट्सनी दाखवते. हे बघा, आपल्याला हे डॉट्सनी मी मारले तशी शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला वर शोल्डरला शिलाई मारायची नाही आहे, ते तसंच ठेवायचे ओपन. आणि दोन्ही पार्टवर आपण हेच करणार आहोत, पुढच्या आणि मागच्या. हे पहा, मला जरा अस्तरचा कपडा कमी पडला होता एका भागासाठी, म्हणून मी हा थोडासा दुसरा वापरला. यालाही मी तशी शिलाई मारून घेतली. आता मी साईडून थोडंसं कपडा आहे तो कापून घेते. हे पहा, दुसराही भाग आपण असं शिवलाय. तर आता आपण यातला एक भाग आहे पुढचा किंवा मागचा तो सरळ करणार आहोत. तुमच्या याने तुम्ही कुठलाही करा, एक भाग सरळ करायचा. इथे आपल्याला शोल्डर व्यवस्थित शिवून घ्यायची आहे, म्हणून मी हे ट्रिक वापरते. हे पहा, मी हा एक भाग सरळ करून घेतला आहे आणि आता आपण एक भाग हा उलटाच ठेवला आहे. हे पहा, मी आता इथे शोल्डर हा बघा, हे 2 इंच अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये हा भाग घालते. आणि हा पण बघा मेन फॅब्रिककडेच मेन फॅब्रिक केलं आहे मी, जेणेकरून ते सरळ केल्यावरती व्यवस्थित सरळ यावं, उलटं होऊ नये, याचे लक्षात ठेवा.
अस्तरकडचं मेन फॅब्रिक झालं की ते एक बाजू उलट एक बाजू सरळ होईल, म्हणून मेन फॅब्रिककडेच मेन फॅब्रिक केलं आहे. आणि मग आपण शोल्डरमध्ये शोल्डर घातले पहा. दुसरंही आपण असंच टाकून घेणार आहोत. जेव्हा हे आपण शिलाई मारून जेव्हा बाहेर ती बाजू सरळ करतो तेव्हा आपल्याला एकदम व्यवस्थित फिनिशिंग येतं. इथे आपण व्यवस्थित करून घ्यायचं आधी आणि मग अर्धा इंचावर शिलाई करायची. हे पहा, एकदम व्यवस्थित केल्यावरती आपण इथं अर्धा इंचावरती शिलाई करणार आहोत शोल्डरला. आता म्हणजे दोन्ही बाजूला शिलाई मारून झालेली आहे, तर मी आता हे सरळ करते. झाले आता आपलं सरळ करून. आता आपण जे दाबटीप आहे ते मारून घेणार आहोत गळ्याला, शोल्डरला. तसंच आपलं खालच्या बाजूने अस्तर आपण जोडलं नाही, तिकडेही शिलाई मारून घेऊया. हे पहा, इकडून अस्तरची बाजू आहे ना, इकडेही शिलाई मारून घेऊया. आणि मधून कापून आपण इथे काज आणि बटनसाठी पट्टी लावणार आहोत. हे पहा, माझं झालेलं आहे शिलाई मारून. आता आपण इथे काज आणि बटनसाठी कट करून घेऊया जो एक पाठीमागचा भाग, कुठलाही एक भाग, कारण आपले दोन्ही भाग सारखेच आहेत, त्यामुळे आपण कुठलाही एक भाग कट करून तो पाठीमागचा करणार आहोत. इथे आपण शोल्डरला एकच आकार दिल्यामुळे आपले दोन्ही भाग एकसारखेच आहेत. आणि इथे मी हा स्लीवलेस फ्रॉक केला आहे, आपण इथे स्लीव्ज केल्या नाहीत. हे पहा, मी आता हे कापून घेतलं आहे. आणि आता आपण इथे नॉड कशी शिवायची तेही दाखवून घेते. हे पहा, असं मी दुमडलं आणि जी हे दोन बाजू एकावर आल्या तिकडून शिलाई मारून घ्यायची आपल्याला. एक पायाच्या दाबाच्या अंतराचं शिलाई मारून त्रिकोणही तसंच शिवायचा. हे पहा, आणि हे नॉट सरळ करून घ्यायच्या. पहा, दुसरी नॉट मी अशीच केली आणि ही जी आपण पाठीचा भाग आहे त्याच्यावरती शिवणार आहे.
इथे मी याला आधी जोडून घेणार आहे. साधारणतः खाली एक अर्धा ते 1 इंच सोडायचं आणि शिवायची, बरोबर मध्यावर घेतली तरी काही हरकत नाही. हे पहा, आणि पुढच्या भागावरती आपण जो आपण काठ काढला होता तो काठ असं जोडणार आहोत. तुम्ही याचे एखादं फूल करू शकता किंवा बो बनवू शकता आणि लावू शकता. तर मी फक्त जस्ट काठ जोडले, आधी एकमेकांना जोडून घेऊन जोडणार आहे. हे पहा, इकडे मी काठ पण एकमेकांना जोडून व्यवस्थित पुढच्या भागावरती जोडून घेतले. आणि मी इकडं काच बटन पट्टी पण लावली आहे. जी काच बटन पट्टी, हे पहा, बटन पट्टी आतून बाहेर आली आणि काचपट्टी बाहेरून आत गेली. जसं आपण ब्लाऊजला वगैरे करतो तसं सेम केलं आहे. आणि इथे एकमेकांवर ठेवून बटनपट्टी आत आणि काचपट्टी वर एकमेकांवर ठेवून इथे आपण शिलाई मारून घेणार आहोत. आणि हे पहा, इथे आपण घेर जोडणार आहोत कमरेला. दोन्ही भागावरती असेच घेर जोडून घ्यायचे. हे मी घेर जोडून घेतलेत आणि ओव्हरलॉक पण करून घेतले, कारण आपलं खणाचं फॅब्रिक आहे फिसकतं म्हणून आपण इथे ओव्हरलॉक करून घेतले. आता आपल्याला 1 इंचावरती शिलाई मार्जिनच्या खुणा करायच्या आणि शिलाई करून घ्यायची. आपण 1 इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आणि शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजूला असं शिलाई मारायची. अगदी आपण राहिलेल्या कपड्यातही हा शिवू शकतो. असा फ्रॉक, सुंदरसा फ्रॉक तयार झाला बघा. आणि हा फ्रॉक आपण एखाद्या 1 वर्षाच्या 1.5 वर्षाच्या मुलीला गिफ्ट म्हणून देऊ शकतो, बड्डेला देऊ शकतो. आणि अगदी राहिलेल्या कपड्यातही असा फ्रॉक तयार होतो. इथे 2 ते 3 बटन्स लावून घ्यायचे आणि बघा असा सुंदरसा फ्रॉक तयार झाला आहे. फ्रॉक आवडला असेल तर नक्की कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि शेअर करा. धन्यवाद.